नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 26 मे रोजी रात्री 1:45 वाजण्याच्या सुमारास देहूरोड पोलिसांनी पेट्रोलिंग करीत असताना गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडण्याच्या प्रयत्नात असलेल्या हरियाणाच्या टोळीतील दोघा जणांना अटक केली आहे, तर त्यांचे तीन साथीदार यांचा शोध सुरू आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री देहूगाव बीट मार्शल कर्तव्यावरील अंमलदार हे देहू आळंदी रोडवर पेट्रोलिंग करीत असताना देहूगाव मुख्य कमानीच्या पुढे एका एटीएम समोर पांढऱ्या रंगाची गाडी थांबल्याचं निदर्शनास आलं. गाडीसमोर संशयास्पद हालचाल होत असल्याचं निदर्शनास आल्याने पोलीस शिपाई समाधान पटावकर व किरण पाटील यांनी गाडीकडे जाण्याचा प्रयत्न केला असता सदर गाडी ही भरधाव वेगाने आळंदीच्या दिशेने निघून गेली. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी एटीएमकडे धाव घेतली असता एटीएमच्या शटरच्या आत कोणीतरी असल्याचा संशय आल्याने पोलीस अंमलदारांनी रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शोएब शेख यांना फोनद्वारे मदतीकरिता बोलवून घेतले व एटीएमचे शटर उचकटून आतमध्ये प्रवेश केला असता आरोपी मुस्तफा मोबिन खान वय वर्ष 30 व मुस्तकीम मोबिन खान वय वर्ष 25, दोघेही राहणार हरियाणा, हे दोन आरोपी गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडण्याचा प्रयत्न करीत असताना मिळून आले. पोलिसांना पाहताच सदर आरोपींनी जोरजोरात शिवीगाळ करून पोलिसांच्या दिशेने दगडफेक करून झटापट करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शोएब शेख, पोलीस शिपाई सोपान वालेकर, समाधान पटावकर, किरण पाटील यांनी बळाचा वापर करून आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत गाडीतून फरार आरोपी सीमा युसुफ खान वय वर्ष 40, वसीम खान वय वर्ष 20, आझाद खान वय वर्ष 50, सर्व राहणार हरियाणा यांच्याविषयी माहिती मिळाली. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून विनयकुमार चौबे पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, डॉक्टर शशिकांत महावरकर पोलीस सह आयुक्त, सारंग आव्हाड अप्पर पोलीस आयुक्त, विशाल गायकवाड पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, सुनील कुराडे सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग, विक्रम बनसोडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देहूरोड यांच्या मार्गदर्शनाखाली फरार आरोपींचा शोध सुरू आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.